नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू. त्यासाठी इथे मी 4 कप बेसन घेतलेलं आहे, 2 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 कप वितळलेले तूप घेतलेले आहे. ज्या कपाने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला 2 कप पिठी साखर घ्यायची आहे आणि 1 कप वितळलेले तूप घ्यायचे आहे. आता इथे मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता इथे आपण याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पीठ टाकायचे आहे. आता आपल्याला पीठ परतून घ्यायचं आहे चांगलं. पीठ आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. यामधल्या पूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता 1-2 मिनिटं झालेलं आहे आपलं पीठ भाजून. आता यातील थोडंसं तूप आपण टाकून घेऊयात. तूप आपल्याला एकदम टाकायचे नाही आहे. पीठ भाजत भाजतच तूप आपल्याला थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनिटं झालेली आहेत. आपण अजून थोडं तूप टाकूयात. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ अजूनही कोरडं आहे, त्यामुळे हे शिल्लक राहिलेलं तूपही आपण याच्यामध्ये टाकून देऊयात.
तुम्ही पाहू शकता इथे एक आता 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. बेसनने छान तूप सोडलेलं आहे. इथे मी 1 कप तूप घेतले होते. वरती मला अजून 1-2 चमचे तूप लागले. तुम्ही इथे पाहू शकता ह्या स्टेजला आपल्याला इथे 2 चमचे दूध टाकायचे आहे. इथे दूध टाकल्याने काय होतं, आपले बेसनचे लाडू जास्त दिवस टिकतात आणि बेसनला रवाळ स्ट्रक्चर येतं, त्यामुळे इथे मी दूध वापरलेलं आहे. आणि एक 5 मिनिटं आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मला बेसन भाजण्यासाठी एक 30 ते 35 मिनिट लागले. आता इथे मी तयार झालेले बेसन एका परातीमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे आणि मग आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकूयात. पहिला मी थोडीच पिठी साखर टाकून घेतलेली आहे. आता ही याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण ही शिल्लक राहिलेली पिठी साखर ही याच्यामध्ये टाकूयात. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपले लाडू बांधण्यासाठी मिश्रण तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी पूर्ण गुटया फोडून घेतलेले आहेत. आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. तुम्हाला ज्या आकाराचे लाडू पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही बांधू शकता. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीने ड्रायफ्रूट्स सुद्धा टाकू शकता. इथे मी बेदाणे लावत आहे.
अशा प्रकारे आपल्याला इथे सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. अगदी रवाळ स्ट्रक्चर आणि खाताना जिभेला न चिकटणारे. तुम्हीही ही रेसिपी या दिवाळीमध्ये करून पहा आणि कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.